आणि तालुका बहुजन आणि बौद्ध बांधवांच्या वतीनं संसदेमध्ये 18/12/2004 दिवशी संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये भारताच्या संविधानाला या ठिकाणी 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि संविधानावरती या ठिकाणी ही विषयाशी चर्चा चालू असतानाच आपल्या या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी बाबासाहेबांच्या वरती या ठिकाणी अपमानास्पद असं वक्तव्य करून, जे वक्तव्य करून या ठिकाणी आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर ही फॅशन झालेली आहे. जर हेच नाव आपण देवाचं जर सात वेळा घेतलं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त होईल, अशा पद्धतीने या ठिकाणी एका देशाचे गृहमंत्री अशा अंधश्रद्धामुक्त या ठिकाणी असणाऱ्या तमाम 144 कोटी भारत देशातल्या लोकांना संभ्रमित करून एक वेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी वक्तव्य करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी असणाऱ्या ज्या 32 डिग्री आहेत, बाबासाहेबांचं नऊ भाषेवर खरं तर प्रभुत्व आहे आणि या देशातल्याच नव्हे तर जगाने बाबासाहेबांचं या ठिकाणी खरं तर नेतृत्व मान्य केलेलं आहे. बाबासाहेबांच्या विचार या ठिकाणी खरं तर मान्य केलेला आहे आणि हा विचार, ही विचारधारा बाबासाहेबांची इथं असणाऱ्या सर्व समावेशक SC, ST, OBC, NT, VJNT, minorities अशा 85% बहुजन समाजाला समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्यायाच्या समतेच्या एका धाग्यामध्ये गुंफून घेऊन जाणारी आहे. ही बाबासाहेबांची असणाऱ्या संविधानाला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि तळातल्या या ठिकाणी असणारा शेवटच्या घटकातला माणूस खऱ्या अर्थानं गुण्या गोविंदानं, आपल्या आत्मसन्मानानं, स्वाभिमानानं या देशामध्ये जगतो आहे. हे इथल्या या ठिकाणी असणाऱ्या RSS या ठिकाणी प्रवृत्त या ठिकाणी भाजप सरकारला खरं तर हे मान्य नाही. आणि अशा प्रवृत्तीच्या या ठिकाणी विचारानं जे विखारी अशा पद्धतीनं द्वेषपूर्ण या ठिकाणी केलेलं जे वक्तव्य आहे अमित शहाचं, हे खरं तर तमाम 140 कोटी लोकांचा या ठिकाणी अपमान केल्याचा हा प्रकार अमित शहा यांनी केलेला आहे. आणि म्हणून अमित शहानी या ठिकाणी खरं तर 140 कोटी जनतेची या ठिकाणी खरं तर माफी मागितली पाहिजे. त्याच्यावरती खरं तर या ठिकाणी केंद्र शासनाने, राष्ट्रपती महोदयांनी त्यांच्यावरती या ठिकाणी गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्यांचं जे पद आहे ते पद त्यांना पदमुक्त करून त्यांना या ठिकाणी पदातून बडतर्फ केलं पाहिजे. आज देश पातळीवरती खरं तर त्यांच्या या वक्तव्याचा उद्रेक होऊन समस्त या ठिकाणी असणाऱ्या सर्व जाती धर्मामध्ये या ठिकाणी त्यांच्याबद्दलची नाराजी आज खरं तर निर्माण झालेली आहे. आणि त्या संदर्भातल्या भूमिकेनं आज आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा जयंती उत्सव मंडळ असेल, सांगोला शहर आणि तमाम सर्व बहुजन बांधवांच्या वतीनं असेल, या घटनेचा आम्ही जाहीर शब्दात धिक्कार करतो, तीव्र शब्दात त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि आम्ही जे हे या ठिकाणी निवेदन देत आहोत, हे निवेदन या ठिकाणी आपण शासन दरबारी या ठिकाणी देऊन त्या पद्धतीनं केंद्र सरकारला हे निवेदन कळवून अमित शहा यांच्यावरती या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी गुन्हा दाखल व्हावा अशा पद्धतीची या ठिकाणी आम्ही आपल्याला मागणी करत आहोत.
हे प्राप्त झालेले निवेदन तात्काळ आम्ही शासनाला पाठवण्याची दक्षता घेऊ.
दिनांक 18/12/24 रोजी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात अनुद्गार काढून अवमानजनक भारतीय संसदेमध्ये हे अवमान केला. त्याच्या निषेधार्थ आपण सांगोला आणि सांगोला तालुक्यातील दलित, बहुजन आणि बौद्धांच्या वतीनं आज 30 तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं होतं आणि त्या मोर्चानं आपण अमित शहा यांचा निषेध करून त्यांच्यावरती कारवाई व्हावी, त्यांना अटक करावी आणि त्यांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा आणि त्यांच्यावर केस करण्यात यावी. त्यानंतर आपण तमाम आंबेडकर आणि बहुजन बांधवांच्या भावना दुखावल्यामुळे अमित शहा यांच्यावर कारवाई गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी माफी मागावी अशा स्वरूपाचं निवेदन आपण या ठिकाणी देत आहोत. तर सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, आपण मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. आपण हा मिनी मोर्चानं आलेलो आहे, पण 144 लागू असल्यामुळं आपण संपूर्ण गावोगावच्या कार्यकर्त्यांना वाहनं वगैरे हे करायला आपण जास्त उत्साह दाखवलेला नाही. अनुचित प्रकार घडू नये, शांततेचा भंग होऊ नये म्हणून आपण पोलिसाला सहकार्य करतोय. पोलिसांनी आपल्याला सहकार्य करावं आणि हे निवेदन आमचं वरती शासन दरबारी पाठवून आमच्या ज्या भावना आहेत त्या केंद्र आणि राज्य सरकारला कळवाव्यात आणि अमित शहा यांच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा द्यावा या संदर्भात हे आपण निवेदन त्यांना देत आहे. अध्यक्ष.
ये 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 ये.